नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, प्रणील ग्रुप ऑफ कंपनीज या यूट्यूब चॅनेलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण या ठिकाणी आज द्राक्ष बागेतील एक समस्या, सर्वात मोठी समस्या काडी पिकणे याच्यावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. तर यावर्षी सुरुवातीला जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासूनच पावसानं चांगली हजेरी लावली आणि कंटिन्यू पाऊस पडला आणि या स्टेजमध्ये द्राक्ष बागेचे बऱ्याच ठिकाणी 70%पेक्षा जास्त बागेमध्ये काडीचा टॉप शेंडा मारलेला होता. काही ठिकाणी काडी पांढरी पडायची सुरुवात पण झालेली होती. तर अशा स्टेजमध्ये नंतरचे पुढचा 10-15 दिवसाचा काळ आहे की काडी पिकायला चालू होणं, सुरुवातीचे 2-3 डोळे पिकले, पण त्याच्यानंतर पुढं पुढं काय काडी पिकना, कारण जास्त पावसामुळे नायट्रोजनचं पण अपटेक जास्त झालं, हवेतलं पण नायट्रोजन भरपूर भेटलं, त्याच्यामुळं काही काडी पिकना. आणि अशा समस्येमध्ये तर या ठिकाणी आपण या प्लॉटमध्ये आपला प्रणील ग्रुप ऑफ कंपनीज या कंपनीचा product royal K potash mobilising bacteria, तर ह्या बॅक्टेरिया आपण ते नंतर पाऊस थोडा कमी झाल्यानंतर आपण याचा ड्रीपमधून ॲप्लिकेशन केला. तर त्याच्यानंतर जी आत्ता जी काय बाबा वापरल्यानंतर जी 15 ते 20 दिवसाची स्टेज आहे, 20 दिवसाची स्टेज आहे, तर त्या स्टेजमध्ये आपण बघू शकतो तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे अशी काडी पिकलेली आहे, पूर्ण खाकी पडलेली आहे, शेवटचे 1-2च डोळे राहिलेत. सबकेनच्या नंतरचे 5-6 डोळे परिपक्व झालेले आहेत. तर या ठिकाणी हा तुम्ही बघू शकता रॉयल केचा रिझल्ट तुम्ही. धन्यवाद.